लागून दुसरा एक प्रश्न PI साहेबांना विचारायचा आहे की आज जी काय समज आहे किंवा श्रमजीवी संघटना उठसूट ॲट्रॉसिटी दाखल करते. आता साहेब, याच्यामध्ये एकूण ॲट्रॉसिटीमध्ये जे काय कलम आहेत, म्हणजे जातीवादी बोलला म्हणूनच ॲट्रॉसिटी लागते का, की जबरदस्तीने काम केला म्हणून पण ॲट्रॉसिटी, म्हणजे काम करून वेठबिगारीचा एकदा कलम लागला का ॲट्रॉसिटी लागते?
नाही नाही, दोन्ही. तो त्या जातीचा आहे हे माहिती असून पण तुम्ही त्याला जर कामाला लावलं तर ते तुम्हाला कलम लागतं ॲट्रॉसिटीचं.
म्हणजे ॲटोमॅटिक ॲट्रॉसिटी लागते.
हो, ॲटोमॅटिक लागतं. हो.
म्हणजे त्यासाठी त्याने असं बोललं नाही पाहिजे मला कातोडीच बोलला, मला वारलीच बोलला, असं बोललं नाही पाहिजे.
तसं नाही, त्या जातीचा आहे हे माहिती असून सुद्धा तुम्ही त्याला कामाला लावलं तर तुमची ॲट्रॉसिटी दाखल होते.
जे तुम्ही आता माहिती आपल्याला दिली, पोलीस खात्याने पण दिली, कामगार आयुक्ताने पण दिली, बरं यापैकी आता मी तर चॅलेंज केस साथ सांगेन का माझ्या या कोकण विभागामध्ये एकही वीटभट्टी मालक असा नसेल का त्यांनी एखाद्या कामगारांना हाणून कोंडून ठेवले, त्याच्याकडनं काम करून घेतलं. कारण आमचा हा धंदाच ओपन आहे. कोणाचा धंदा कंपाऊंडमध्ये आहे का कंपाऊंडमध्ये काम चालू आहे टाला मारून आम्ही त्यांच्याकडनं काम करून घेतोय का कोणाला घरी जाण्याला आम्ही परवानगी देत नाही किंवा त्याला बांधून ठेवले असा का असा नाही का त्यांना रूम आम्ही पॅक करून ठेवल्यात, कामापुरती त्यांना टाला उघडला, बाहेर आणला, काम करून घेतला, पुन्हा त्यांना कोंडून ठेवला. असा कुठे अख्ख्या कोकण विभागामध्ये या पट्ट्यामध्ये जे वीटभट्टी मालक आहेत कोणाच्या घरी आहे का रे एकाच्या घरी तरी आहे? बरं, दुसरी गोष्ट, वेट बिगारी तुम्ही सांगता की त्यांना तुम्ही अंगावर पैसे देऊ नका, तो वेट बिगारीचा गुन्हा लागते, या मला माहिती आहे. आज एकही तुम्हाला केस अशी भेटणार नाही की आम्ही एखाद्या वीटभट्टीवर काम करणाऱ्याला, वर्करला किंवा पातलेवाल्यांना पैसे दिल्यात ना त्यांचा काही बॉन्डिंग लिहून घेतले किंवा त्यांचा करारनामा लिहून घेतले किंवा त्यांच्याकडनं काही आम्ही कागद पेपर लिहून घेतले, असा एक पण नाही. मुद्दा असा आहे की आम्ही अनेक वर्षापासून हा शेतीला जोडधंदा म्हणून वीटभट्टीचा व्यवसाय करतो. इथले स्थानिक सर्व भूमिपुत्र आहेत. मी माझं उदाहरण देईन, मी कोणाचं बोलणार नाही. तर माझ्या कारखान्यामध्ये 10-10, 15-15 वर्षे एखादा पातलेवाला वाड्यावरून जव्हारवरून जर काम करायला येत असेल आणि त्यांचा ना माझा परिवारासारखा जर संबंध झाला असेल आणि ज्या वेळेला तो 5 वर्षे 6 वर्ष माझ्याकडे काम करतो ना, तो जर मला सांगत असेल की आज माझ्या मुलीचं लग्न जवळ आलंय, मला 2 पैशाची मदत करा, मग ती मी करायला नाही पाहिजे असं शासनाचा उद्देश असेल का नाही तुम्ही करूच नका त्यांना मदत. जर एखादीची सुनबाई डिलिव्हरीला असेल, एखादीची मुलगी डिलिव्हरीला असेल आणि योगायोगाने त्या टायमाला शेवटी आम्ही मालक आहोत त्यांचे, ते आमच्याकडे काम करतात, वर्कर म्हणून काम करतात, आणि तेव्हा जर ते आम्हाला सांगत असतील की आम्हाला आता 15,000ची गरज आहे का 5,000ची गरज आहे, आम्हाला दवाखान्यात आमच्या सुनबाईला किंवा आम्हाला आमच्या मुलीला घेऊन जायचं आहे, मग आम्ही का माणूस की सोडून द्यायची नाही, त्यांना पैसे द्यायचे नाही, असा उद्देश कुठल्या संस्थेचा किंवा ना शासनाचा असेल तर तसं तुम्ही गृहीत सांगावं आम्हाला का तुम्ही देऊ नका, आम्ही तुमच्या दालनात आणू. जर एखाद वेळी जर एखाद्या समजावा आदिवासी बांधवाचा, कातकरी बांधवाचा जर मुलीचा लग्न असेल, सुनबाईची डिलिव्हरी असेल, मुलीची डिलिव्हरी असेल, किंबहुना त्यांना घर बांधायचं असेल, काही असेल, जर ते आमच्याकडे पैसे मागायला की आम्ही तुमच्या दालनात घेऊन येऊ, तुम्ही त्यांना पैसे द्या. आम्हाला काय हौस आली का आमच्या बायकांचे दागिने गहाण ठेवायचे ना त्यांना आपण पैसे द्यायचे, ही आम्हाला हौस नाही आली. फक्त एक परिवार तयार झालेला असते. 10-10 वर्षे 15-15 वर्षे ती लोक आमच्याकडे काम करतात. का 15-15 वर्ष आमच्याकडे काम करतात, का 10-10 वर्षे करतात? त्यांचा विश्वास आहे का या मालकाकडे आपण काम केलं, आपल्याला व्यवस्थित रोजंदारी पण व्यवस्थित मिळते आणि आपला हिसाबी व्यवस्थित म्हणून येतोय. नाही तर कोण एवढा आता दूध खुला राहिला नाही आदिवासी बांधव पण. का मी एखाद्या आदिवासी बांधवाला फसवेन ना तरी तो माझ्या कारखान्यात काम करायला येईल. राहिला विषय त्यांना बांधून ठेवणे, कोंडून ठेवणे हा प्रकार अजिबात नाही ना. हा असा प्रकार जर होत असेल ना तर मी या अध्यक्ष नात्याने सांगतो, मी पहिला गुन्हा दाखल करेन माझ्या वीटभट्टी मालकावर. का जर एखादा वीटभट्टी मालक जर, कारण शेवटी मी पण माणूस आहे, आदिवासी बांधवही माझे माणूसच आहे, त्यांच्यावर जर असा अत्याचार होत असेल ना मी तुमच्या बरोबर असेल ना यांच्यावर गुन्हा दाखल करावा लागेल. पण गेल्या 2011 पासून 10 पासून आम्ही ज्या टायमाला ही संघटना उभी केली वीटभट्टीची, तेव्हापासून आम्ही कायद्याने राहण्यासाठी आयुक्तालयामध्ये गेलो, कामगार आयुक्तालयामध्ये, तिथेही आम्ही माहिती घेतली कशा पद्धतीने त्यांना आता नोंदणी करायला पाहिजे. आम्हाला त्यांच्याकडनं कामगारांना जेवणही आमच्या कारखान्यापर्यंत येत होता, परंतु काही गोष्टी तिथून आम्हाला अशा माहिती मिळाल्या का त्यांच्याकडे आधार कार्ड नाही, त्यांच्याकडे रेशन कार्ड नाही म्हणून बंद झाल्या. आम्ही त्या दिवशी तहसीलदार साहेबांना सांगितलं आम्हाला एक कॅम्प लावून द्या, जर आमच्या कारखान्यामध्ये जर कामगार काम करायला येत असतील तर त्यांना किमान आधार कार्ड देत असेल तर त्यांना 2 टायमाचं जेवण मिळत असेल शासनाचा आम्हाला आनंद आहे ना. राहिला विषय तिथला वेट बिगारचा, तुम्ही सांगता की लहान मुलं आहेत त्यांच्याकडनं पण काम करून घ्या, कोणाला हौस आली लहान मुलांकडनं काम करून घ्यायची? आमचा तो उद्देश आहे काय की त्या लहान मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे, ते शाळेत गेलं पाहिजे. त्याच्या पाठीमागे आमचा हेतूही आहे. हेतू असा आहे की जर माझा पातलेवाला दोघे जण जोडीने काम करत असतील आणि त्याचा चौथी जण पाचवी जण तिसरीचा मुलगा जर तिथंच असेल, तो शाळेत नाही जाणार तर कामच व्यवस्थित करणार नाही, का तो मुलगा त्या आईबाबाला त्रासच देणार आहे. परंतु तो मुलगा त्या टायमाला जर शाळेत गेला तर माझं कामही जास्त होणार आहे. म्हणून आमचा असा एकही उद्देश नाही का तिथला माझ्या वीटभट्टीला शाळेतला मुलगा शाळेत गेला. साहेब तुम्ही स्वतः जाणून घ्या, ती परिस्थिती समजून घ्या. काय होते तिथं तुम्ही गेल्यानंतर त्यांना विचारणार की मालक तुम्हाला मारतोय का? आज मला सांगा, जर नवरा बायको एकत्र राहतात, सर्वांना माहित आहे, फक्त डोल्यावर पट्टी नका ठेवू, माहीत सर्वांना आहे का त्या नवरा बायकोनी दारू पिली ना एकदा का एकमेकाचे डोके फोडायला पण कमी जास्त करत नाही. मग मालकाने ते सोडवायचं पण नाही का? मारू दे का त्यांना? मग आपण सोडल्यानंतर मग ते जर कोणी विचारलं हा मालकाने शिवाय दिली का, हाच सांगणार ना तो, मालकाने मारला का हाच सांगणार ना तो. पण त्याच्या पाठीमागची वस्तुस्थिती तुम्ही समजून घ्या, का त्यांना मारला किंवा का त्यांना ओरडला मालक, त्याच्या पाठीमागचं कारण आहे. मग जीव जेवण आपण मजा बघायची का? ही वस्तुस्थिती आहे. या गोष्टी आपल्याला समजायला पाहिजे ना. मी वारंवार असा माझा म्हणणं असं आहे, एखादा जर वीटभट्टी मालक खरोखर अत्याचार करत असेल, त्रास देत असेल ना, तर आमची पूर्ण वीटभट्टी संघटना तुमच्या बरोबर असेल, त्या मालकावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. परंतु आम्हाला कुठल्या प्रकारची माहिती मिळत नाही, काय नाही, डायरेक्ट गुन्हा दाखल करा. मग काय होते माहिती आहे का, या धंद्यामध्ये कोण पैसे कमवण्यासाठी धंदा करत नाही, फक्त या समाजामध्ये मी वीटभट्टी मालक आहे दाखवण्यासाठी हे धंदेवाले राहिले जातात. पूर्वीचा ठाणे जिल्ह्यातला वीटभट्टी मालक ना आताचा मालक ना, तुम्हाला मी त्याच्यातला फरक सांगतोय. पूर्वी पैसे या धंद्यामध्ये मिळत होते, आता फक्त मिजाज करण्यासाठी हे सर्व मालक तयार आहेत. एकाचे पण बायकोच्या गळ्याचा दागिना गहाण नसेल तर एकतरी बोटवरती करून सांगावा का माझ्या बायकोचा दागिना गहाण नसेल सोनाराकडे. फक्त मिरवण्यासाठी एखाद्या नातेवाईकाच्या लग्नात गेलो ना काय, हा मी बातलेवाला आहे, मोठा धंदेवाला आहे मी, हे दाखवण्यासाठी फक्त. त्याच्या बुडाला काय आग लागली नाही कोणाला माहिती नाही, त्यालाच माहिती आहे. आणि आत्ताची परिस्थिती अशी आहे ना, त्या शिपोरीच्या वीटमुळेही त्रास झाला होता. आताची परिस्थिती अशी आली ना, एक जे गुन्हे दाखल होतात ना त्याच्यामुळे अनेक काम यांचा वीट म्हणजे मालकांचा क्लिअर कट साहेब म्हणणं असं आहे का आता आम्ही खरंच वैतागलोय, एक काम करूया, सर्व मिळून 200 300 400 काय वीट भट्टी मालक आहेत ना, आम्ही एकत्र यायला तयार आहोत. आमचे जेवढे कामगार वगैरे त्यांची तुम्हाला लिस्ट द्यायला तयार आहोत. लाखो संख्येने कामगार असतील आमच्याकडे आदिवासी बांधव. तुम्ही तुमच्या दालनात आणून सोडतोय, तुम्ही त्यांना नोकऱ्या द्या, तुम्ही त्यांना 2 टायमाचं जेवण द्या, आम्ही राजकुशीने बाजूला होतो, आम्ही दुसऱ्या धंद्यामध्ये बोलतो. काय आम्हाला हाऊस नाही धंदा करायला पाहिजे. परंतु विनाकारण त्रास देऊन आदिवासी बांधवांना एकदा या नोकरीच्या खाली दुसऱ्या नोकऱ्या आहेत का तुम्ही दाखवा. बरं, जानेवारी आम्ही धंदा जेव्हा सुरुवात करतोय, 5 किंवा 6 महिन्याचा आमचा धंदा असतो, मे महिन्यात आमचा धंदा बनवतोय. कुठला शासन जातोय त्यांच्या दारामध्ये का पावसामध्ये तुमचं घर गळतोय का, तुम्ही तालपत्री देऊ का पत्र देऊ का, कोण विचारला जात नाही. ते शेवटी आमच्याचकडे येणार आहेत का आता आमच्याकडे धंदाच राहिला नाही काय ना, आम्हाला आमचं तालपत्री तरी टाकून द्या. मग हे पण आम्ही टाकून द्यायचं नाही का, हे पण आमचा गुन्हा असेल तर मग धंदाच बंद करतो. विनाकारण कशाला हे करता. आम्ही तर सरळ सांगतोय, शिक्षण अधिकाऱ्यांना बोलवायला सांगितलं सर, आम्हीच सांगितलं, आम्ही कामगार आयुक्तांना बोलवलं आम्हीच सांगितलं, आरोग्य अधिकाऱ्यांना बोलवा. त्याचं कारण काय माहिती का, आमच्या कारखान्यामध्ये काम करणारा कामगार यांच्या मुलांना शिक्षण मिळालंच पाहिजे, आम्ही त्या मताशी आहोत. आमच्या कारखान्यामध्ये काम करणारा कामगार त्याला आरोग्याची सुविधा मिळालीच पाहिजे. आमच्या कारखान्यामध्ये काम करणारा कामगार त्याला शासनाच्या नियमाप्रमाणे पगार मिळालाच पाहिजे. आज पण तुम्ही आमचं सगळे चेक करा प्रत्येकाचे कारखाने, जर शासनाच्या वेतनप्रमाणे जर 1 रुपया जर जास्त वेतन नसेल ना, तुम्ही सांगाल ते मी हरेन. शासनाच्या वेतनापेक्षा आम्ही 1 रुपया जास्त देतोय, तुम्ही जाऊन चौकशी करा. परंतु या छोट्या छोट्या गोष्टीवरनं जे आपण संघर्ष जो होतोय ना, मग माणूस विचार करतो की एवढं सर्व करून बायकोचे दागिने गहाण ठेवून सुद्धा माझ्यावर खोटा खोटा गुन्हा दाखल झाला ना, का मग तो इकडे बोलतो का तिकडे बोलतो ना, मग नातेवाईकामध्ये मग इज्जत निघून जाते ना सर्व, मग तो डिस्टर्ब होऊन जातो. मग तो विचार करतोय का या धंद्यापासून आपण बाहेर निघालेला बरा. पूर्वी हजार हजार धंदे होते या भिवंडी तालुक्यामध्ये फक्त, आज मोजके राहिले 100 200 300 400. भाऊ खरं आहे का खोटं आहे? तुम्ही पण होते ना वीटभट्टी मालक, पण ये आता आपल्याला कुठेतरी सर्वांना एकत्र येऊन शासनालाही, जी संघटना आदिवासी बांधवांसाठी काम करते, आम्ही वीटभट्टी मालक म्हणून त्या लोकांना रोजंदारी, यांनी सर्वांनी एकत्र येऊन त्यांना त्रासही झाला नाही पाहिजे, त्यांचा कामही सुरळीत झाला पाहिजे ना, त्यांची रोजंदारी त्यांना कायमस्वरूपी उपलब्धी राहिली पाहिजे.
आहे ते वस्तुस्थिती आहे ते.
या दृष्टिकोनाने जर आपण काम केलं तर भविष्यात हा आदिवासी बांधव मी तुम्हाला सांगतोय व्यवस्थितरित्या टिकेल. नाहीतर जर या मालकांनी जर हातवरती केले ना तर खूप वाईट परिणाम होईल, काही होऊ शकते. म्हणून विनंती करतोय की याच्या माध्यमातून आपल्याला कुठला तरी चांगला मार्ग करायचा आहे ना, त्या मार्गातून आदिवासी बांधवांना कसा त्रास होणार नाही, आदिवासी बांधव कसे सुखी राहतील या दृष्टिकोनाने आपल्याला एक पाऊल पुढे जायचं आहे.
ठीक आहे.